जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांनी आज कोपरगाव तालुक्याचा दौरा करत तहसील कार्यालय, ग्रामीण रुग्णालय आणि विविध शासकीय यंत्रणेचा आढावा घेतला. तहसील कार्यालयात आयोजित बैठकीस तालुक्याचे पोलीस निरीक्षक, नगर परिषदेचे मुख्याधिकारी तसेच विविध विभागाचे अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी नागरिकांच्या तक्रारी वेळेत सोडवण्याचे स्पष्ट निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना दिले आहेत. बैठकीत महत्त्वाचा मुद्दा म्हणून कुंभारी येथील शासकीय वाळू डेपोतून चोरी गेलेली वाळू या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांनी संबंधित प्रकरणाबाबत सखोल चौकशी करण्याचे आदेश तहसीलदार यांना दिले आहेत. वाळूच्या साठवणुकीपासून वितरणापर्यंत पारदर्शकता राखावी असे त्यांनी स्पष्ट केले आहे. यावेळी डॉक्टर आशिया यांनी कोपरगाव ग्रामीण रुग्णालयालाही भेट दिली. रुग्णालयातील स्वच्छता, औषध साठा, वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची उपस्थिती तसेच रुग्णसेवा यावर त्यांनी बारकाईने निरीक्षण केले. त्याचबरोबर जनतेला दर्जेदार सेवा मिळावी यासाठी त्यांनी आरोग्य विभागाला आवश्यक सूचना केल्या.
सर्व सर्व जे तालुकास्तरीय अधिकारी आहे त्यांचे जे पण शासनाचे महत्त्वाचे कार्यक्रम असतील, केंद्र शासनाचे, राज्य शासनाचे आणि डिस्ट्रिक्ट लेवलचे जे इनिशिएटिव्ह आहे त्याच्यामध्ये जे काही त्यांना अडचणी वगैरे असेल त्यांचं समाधान काढण्यासाठी समन्वय सभा ठेवली होती. याच्या व्यतिरिक्त ज्या ज्या डिपार्टमेंटचे डिस्ट्रिक्ट लेवलचे काही मुद्दे वगैरे पेंडिंग होते, कोणते शासनाकडे प्रस्ताव, कोणते जिल्हा स्तरावर प्रस्ताव, त्यांचा सुद्धा आढावा घेण्यात आला. आणि शासनाचे महत्त्वाचे जे पण प्रकल्प आहे, शंभर दिवसाचे कार्यक्रम नंतर आता शासनाने दीडशे दिवसाचा पण कार्यक्रम सुरू केलेला आहे. त्याच्या व्यतिरिक्त आपले जिल्ह्यामध्ये शेतीसाठी पर्टिक्युलरली आता खरीपच्या नियोजनचा विषय असेल किंवा त्याच्यानंतर आपल्याकडे घरकुलसाठी खूप मोठी संख्या मंजूर झालेली आहे, त्या सर्व लोकांसाठी जागेचा विषय असेल किंवा त्यांच्यासाठी जे निधी वगैरे चर्चा असेल, ते सर्व मुद्दे या मीटिंगमध्ये आम्ही डिस्कस केले.
माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, कोपरगाव.